नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या 24 तासामध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होत आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी पाऊस येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना तातडीच्या सूचना काय आहेत, पावसाचा धोका काय आहे आणि पाणीच पाणी कधी होणार आहे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण डिटेल आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसे हवामान असणार आहे ह्याबाबतही आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहोत. त्यामुळं व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, रखरखत्या उन्हामध्ये कडाक्याने हैराण नागरिकांना मान्सूनच्या आगमनाची प्रतीक्षा लागून राहिली आहे. त्यात हवामान विभागाने आनंदाची बातमी दिली आहे. पुढच्या काही तासात मान्सून भारतीय सीमेत प्रवेश करू शकतो. पुढील 24 तासात मान्सून केरळात दाखल होईल. पुढील 24 तास म्हणजे 30 मे रोजी मान्सून केरळात धडकेल अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. केरळात यंदा वेळेआधीच मान्सून दाखल होत आहे. राज्यात मान्सून सर्वसाधारण 1 जूनपर्यंत दाखल होतो. यात कधी कधी 3 ते 4 दिवस पुढे किंवा मागे होऊ शकतं. हवामान खात्यानुसार 30 मे रोजी केरळमध्ये मान्सूनची एंट्री होईल, तर त्यानंतर राज्यात जोरदार पाऊस पडेल. केरळमध्ये आधीच मुसळधार पाऊस आणि अनेक ठिकाणी पाणी साचल्याचे चित्र दिसत आहे. केरळामध्ये प्री मान्सून लवकरच मान्सून पावसात बदल असं IMD न म्हटलं आहे. IMD न कोट्टायम आणि एर्नाकुलम जिल्ह्यात रेड अलर्ट आणि 3 राज्यात ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मागील काही दिवसापासून राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. तर या ठिकाणी दक्षिण पश्चिम मान्सून 1 जूनच्या आसपास केरळात प्रवेश करतो. त्यानंतर जो उत्तरेच्या दिशेने जातो. 15 जुलैच्या आसपास संपूर्ण देशात पाऊस पडतो. त्याआधी 22 मेपासून अंदमान निकोबार येथे पावसाने धडक दिली आहे. यंदा सामान्यपणे 3 दिवस आधीच म्हणजे 19 मे रोजी अंदमानमध्ये मान्सूनचं आगमन झाले आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की कोणत्या राज्यात कधी पाऊस पडू शकतो याची एक अंदाजे तारीख या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अंदमान निकोबारमध्ये 22 मे, बंगालची खाडी 26 मे, केरळ तामिळनाडू 30 मे ते 1 जून, कर्नाटक आंध्र प्रदेश आसामच्याही काही भागात 5 जूनपर्यंत, तसेच महाराष्ट्र तेलंगणा आंध्र प्रदेश वरच्या बाजूस पश्चिम बंगाल 10 जूनपर्यंत, तसेच गुजरात मध्य प्रदेश छत्तीसगड ओडिसा झारखंड आणि बिहार 15 तारखेपर्यंत, तसेच गुजरात मध्य प्रदेशातील काही भागात उत्तर प्रदेशातील बहुतांश जिल्ह्यामध्ये 20 जूनपर्यंत, तसेच गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश उत्तराखंड हिमाचल प्रदेश आणि काश्मीर 25 जूनपर्यंत या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर राजस्थान दिल्ली हरियाणा पंजाब 30 जूनपर्यंत, तर राजस्थान म्हणजे 5 जुलैपर्यंत या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर काही दिवसापूर्वी हवामान विभागाने मान्सूनबाबत एक अहवाल दिला होता. या अहवालानुसार देशात एल निनो प्रणाली कमकुवत होत असून निनाची स्थिती सक्रिय होत आहे. यामुळे यंदाचा जो पाऊस आहे चांगल्या मान्सूनसाठी अनुकूल आहे. मान्सूनची वेळेपूर्वी भारतात येऊ शकतो. तसेच ला निना सोबतच हिंदी महासागर तर IOD परिस्थिती देखील यावर्षी चांगली मान्सूनसाठी अनुकूल होत आहे. हे मान्सूनसाठी सकारात्मक संकेत आहेत असेही हवामान विभागाने म्हटले आहे. तर मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून कोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी हा व्हिडिओ पाहतात हे पण आम्हाला या ठिकाणी कमेंट करून सांगा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी आपापल्या जिल्ह्याचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी पाहता येणार आहे. तिथून पुढं पण असेच नवनवीन वातावरण हवामान विषयी माहिती पाहण्यासाठी चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. या ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण बातमी सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. तर असेच तुम्हाला या ठिकाणी हवामानाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.